आज मंत्रिपदाची मंत्रिपदानंतर बाबांचे दर्शन.
अरे बाबा, मी साई बाबांच्या दर्शनासाठी मंत्री असो किंवा नसो लहानपणापासून येत असतो. कदाचित तुम्ही सुद्धा नव्हता तिकडे, तेव्हापासून येतोय. त्यामुळे ठीक आहे. काही स्थानं अशी असतात की तिथे असं नेहमी असं वाटतं की आपण नतमस्तक व्हावं आणि म्हणून मी आलो. साहजिकच आहे, नवीन एखादी जबाबदारी जर आपल्याला मिळाली तर त्या जबाबदारीमध्ये चांगलं यश मिळावं आणि जनतेचं आपल्याला काही ना काहीतरी आपली सेवा करता यावी, त्यासाठी सुद्धा आपण या अशा स्थानांवर साईबाबांच्या चरणावर डोकं ठेवून आशीर्वाद मागत असतो.
मंत्रिपदाचं स्थानही महत्वाचं असतं, तुम्ही त्याचा उल्लेख केला आहे की
सगळ्यात महत्त्वाचं स्थान जे आहे ते कार्यकर्त्याचं आहे, सामाजिक सेवकाचं आहे. बाकी मग काय खासदार, आमदार, मंत्री ते होतच असतात.
भुजबळ साहेब, आता काय आहे, मंत्रिपद मिळालं आहे, पुढचं काय व्हिजन आहे आता? अ, अ, तुमच्याकडून अनेक कामं झालेली आहे, मात्र आता काही पुढचं काय एक व्हिजन घेऊन?
अशीच कामं कामं करणार ना. काय? आणि अनेक कामं जे आहेत आम्ही आमच्या मनाने करत असतो. की कुठे एअरपोर्ट पाहिजे का, कुठे बोट क्लब पाहिजे, की कुठे आणखी फ्युनिक्युलर ट्रॉली पाहिजे, कुठे काय. आणि अनेक कामं जे आहेत तुम्ही किंवा इथं जनता जे आहे कार्यकर्ते सुचवत असतात की हे केलं चांगलं असेल, त्यात सुद्धा सूचनांचं आपल्याला त्याप्रमाणे काम करावं लागतं. तर सगळी काय मंत्री झालं म्हणजे त्याला सगळी सगळीच अक्कल असते असं नाही,
तर दहा दिवसापूर्वी तुम्ही
तो सुद्धा सामान्य माणूसच असतो.
दहा पंधरा दिवसापूर्वी तुम्ही shirdi आला होता.
आलो होता बरोबर,
हा, तुम्ही म्हटलं की मी कुठं मंत्री आहे, देवाने ऐकलं तुमचं आणि आज तुम्ही मंत्री आहात.
<laughs> म्हणजे मंत्री नसताना सुद्धा आलो होते, तुम्हाला माहिती आहे बरोबर, तेच तर म्हणतोय मी.
आता ना- नाशिक नाशिक पालकमंत्रीचा जो मुद्दा आहे का?
नाही, पालकमंत्र्यांबद्दल जे आहे मी काल पण सांगितलं, वादविवाद काही वाढवण्याचं काही कारण नाही. शेवटी पालकमंत्री वगैरे करायचं काय असतं, लोकांची सेवाच करायची आहे ना, कामच करायचे ना, ते असं सुद्धा मी करू शकतो ना.